आयला तुम्ही लव मनाला लय साप अवघडे. तुमची रूपरेषा अशी धावती मला.
हा.
तुम्ही लय दानशूर आहो. तुमचं येणार काळ लय मोठा आहे, चांगला गाजविणार हो तुम्ही, पंचकृषीत गाजविणार हो असं दिसतंय मला.
हा.
कवा नेमकं?
दिसन की सांगतो की.
ह्या पाच ह्या पाच वर्षात अं, निवडून तरी येईल ना मी?
अहो तुम्ही आमदार नाही, एम एल ए डायरेक्ट फॉर्च्युनरच.
अरे पस्तीस वर्ष सरपंच होतो बटे ह्या गावचा.
बसा बसा बसा.
नाही नाही, पण आता आता ती जवळ आलाय तुमचं
काय जवळ
योग योग
योग योग जवळ आलाय, जायचा नाही एम एल ए व्हायचा.
जायचं का? हा, एम एल ए व्हायचा.
हा.
एक काम करू आपण, आपलं कळंब आहे का तालुका,
हा
हा
तालुक्याच्या ठिकाणी ती क्रीडा संकुल आहे का शहराच्या बाजाराच्या शेजारी, तिथं एक मार्च ते चार मार्च
हा होय होय होय. हा
हा
कृषी प्रदर्शन आहे. म्हणजे शेतीची नवीन नवीन तंत्रज्ञान, शेतीच्या बाबतीतलं मार्गदर्शन, आपले ते हवामान तज्ञ डख पाटील यायला लागलेत, एक तुषार जाधव येतो, त्यांनी काय केलंय ऊस शेतीत ए आय टेक्नॉलॉजीचा वापर केलाय, भरमसाठ उत्पन्न निघतंय.
हा हा होय. हा बर. हा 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 आयला मी बी ऐकलंय रे, ती जावं लागते बघायला ना ना
जायला पाहिजे सगळ्यांनी आणि
तिथे
खरंच जावं लागतंय.
आपण विचार करून जाऊ.
बर का बर का बालाजीराव,
हा
हा,
त्याच्याशिवाय शेतकऱ्याचं का नाही उत्कर्षच होत नाही.
एक गोष्ट आहे बघा, सगळ्या क्षेत्रात माणसं शिकून पडते ती, म्हणजे यिल्डिंग जरी करायची असली का तरी ती कुठेतरी शिकतय.
हा हा हा
पण शेती म्हणलं की बाप करीत होता लेख करायला, शेती हा शिक्षणाचा विषय आहे हे लोकांना कळाना गेलंय आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याची अवस्था बेकार होत चालली.
लेख करायला.
मग आता तिथं काय शेतकऱ्याला महत्व पटवून देणार आहेत का शेतीविषयी?
वर अहो लय काय काय बघायलाय.
बर बर.
अश्व प्रदर्शन आहे, पुन्हा डॉग शो म्हणजे कुत्री वेगवेगळ्या जातीची, भाऊ भाऊ कुत्री आहे ती.
डॉग
पुन्हा तुम्हाला सांगतो सहा किलोचा कोंबडा आहे, कोंबडा
सहा
अरे कोंबडा
अरे
किलो
नसेल, बदक असेल बदक.
हा, सहा किलोचा कोंबडा असतो काय कुठं?
जे तुम्ही बघितलेलं नाही ना तीच बघायला तिथं आहे.
हा खरं म्हणतो का?
आणि त्याच्यामुळं आपण आपले दोस्त मित्र पाहुणे रावळे जे जे लोक शेती संबंधित काम करते ती, म्हणजे
जायला.
हा हा
शेतातच करते ती असं नाही बरं का, समजा खताची दुकान आहे ती कुणाची कुणाची समजा मळ भरडी मळणी यंत्र आहे ती, असं शेतीविषयी जेवढं काही व्यवसाय आहेत का त्या कार्यक्षेत्रात कार्यरत असलेल्या लोकांनी एक मार्च ते चार मार्च चार दिवसाचं कृषी प्रदर्शन आहे, एक दिवस का होईना आवर्जून भेट दिली पाहिजे
होय. हा हं. चार मार्च
कुठं?
असं मला मनापासून वाटतंय.
कळंबला.
चलो कळम,
मग त्या जागतिक लेवलचं प्रदर्शन भरणार आहे बघ नाना,
चलो कळम
हा
गेलंच पाहिजे, आपण बी गेलं पाहिजे आणि समद्याला नेलं
केलं पाहिजे म्हणजे काय,
जाताना घेऊन जायची सगळीच
पाहिजे. कसं?
चलो कळम.
आपली जवळ.
चला जय
जय जवान
जय
किसान,
जय किसान.
किसान.
चलो कळम.
चलो.